पदवीधर निवडणूक आंबेडकरी विचारांचा व पक्षाचे उमेदवार नव्हते याची खंत. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघाची विधान परिषदेची निवडणुकीसाठीचे मतदान एक वर्षापूर्वी 26 जून 2024 रोजी पार पडले. पदवीधर म्हणून मी आपल्या मताचा अधिकार म्हणून मतदान केलं. पदवीधर म्हणून स्वतंत्र असा आपला प्रतिनिधी निवडून देण्यासाठी एक संधी भारतीय संविधानाने आपल्याला दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पदवीधर मतदारसंघाचे 7 आणि शिक्षक मतदारसंघाचे 7 असे मिळून 14 विधान परिषदेचे सदस्य की जे शिक्षित, उच्च शिक्षित पदवीधर आणि शिक्षक म्हणून निवडून दिले जातात. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथून जरी माझे पदवीचे शिक्षण झालं असलं तरी कोकण विभागातील रायगड जिल्ह्यातील खारघर या ठिकाणी माझा राहण्याचा पत्ता असल्यामुळे कोकण पदवीधर मतदारसंघांमध्ये मतदानाचा हक्क बजावण्याची पहिल्या व दुसऱ्या पसंतीचे मतदान करण्याची संधी मला मिळाली होती. या निवडणुकीच्या निमित्ताने सातत्याने मनामध्ये एक गोष्ट खल करत होती. मुंबई पदवीधर मतदारसंघात मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे येतात आणि कोकण प्रांत त्यामध्ये प्रामुख्याने पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा अंतर्भाव होतो. त्यापैकी मुंबईमधील मुंबई शहर आणि उपनगर हा बृहन्मुंबई महानगरपालिका असा मिळून एक पदवीधरचा आणि एक शिक्षक मतदारसंघ आहे. त्याच पद्धतीने वर नमूद केलेल्या 5 जिल्ह्यांचा मिळून कोकण पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ आहे. त्यामध्ये शहरी भागातील महानगरपालिका तसेच ग्रामीण भाग आहे. म्हणजे एकूण 4 सदस्य या मुंबई तसेच कोकण प्रांतातून महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये जात असतात. सदर शहरी भाग हा प्रामुख्याने नोकरी आणि उपजीविकेसाठी आलेल्या महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यातील लोक या ठिकाणी राहत आहेत आणि त्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये शेती आणि इतर उत्पन्नाचे साधन नसल्यामुळे मागासवर्गीयांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात स्थलांतरित या ठिकाणी आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिका या शिक्षणाच्या मौल्यवान सल्ल्यामुळे शिक्षण घेण्यासाठी आणि शहराकडे चला या सल्ल्यामुळे नोकरी व उपजीविकेसाठी मुंबई आणि मुंबईच्या लगत असणाऱ्या मुंबई उपनगर तसेच कोकण प्रांतातील ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील अनुक्रमे नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई, विरार आणि पनवेल या शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक आलेले आहेत. मग त्यात मंत्रालयात अगदी सनदी अधिकाऱ्यापासून अगदी विविध शासकीय आणि गैरशासकीय कार्यालयामध्ये कर्मचारी, कामगार असणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तसेच शिक्षणाचा जो मोलाचा संदेश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी दिल्यामुळे पालकांना शिकता आलं असेल किंवा नसेल, मात्र आपल्या मुलांना मोठ्या प्रमाणावर त्यांनी शिकवलं आहे आणि आज ते पदवीधर झालेले मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतात.
एका कुटुंबात किमान 2-3 तरी पदवीधर आहेतच. मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताच्या अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी पदवीधरांची किंवा शिक्षकांची मतदार म्हणून अशी काही नोंदणी केलेली आपल्याला फार दिसून येत नाही. म्हणून मतदान करता आले नाही किंवा ज्यांचं नाव मतदार यादीत आहे परंतु मतदान केंद्र लांब असल्यामुळे किंवा कामधंद्याच्या कारणाने त्यांना मतदान करायला जमलं नाही असे चित्र दिसून येतं. मात्र निश्चितपणानं एक गोष्ट मनापासून भावलेली मी आपणांसमोर नमूद करतो. मुंबई तसेच या कोकण पट्ट्यातील खास करून शहरी भागातील मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे शहर, उल्हासनगर, कल्याण भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार आणि पनवेल ह्या प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर पदवीधरांची संख्या आहे. त्यामध्ये मागासवर्गीय पदवीधरांची संख्या सुद्धा मोठी आहे. निश्चितपणानं मुंबई आणि या महामुंबईचा काही महत्त्वाचा भाग लक्षात घेता इथं मागासवर्गीय समुदाय राष्ट्रपिता फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला शिक्षित समुदाय या दोन्हीही पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची जागा जिंकू शकतो. मतदानाची नोंदणी व त्यांचे आकडेवारी आणि एकूणच मागील उमेदवारांना मिळालेली मतं पाहता आंबेडकरी विचारांचा व मागासवर्गीय असणारे पदवीधर निश्चितपणानं या दोन्ही जागा जिंकू शकतील असं मला वाटतं. आंबेडकरी विचाराच्या खास करून रिपब्लिकन पक्षांना या निवडणुका लढवल्या पाहिजेत असंच प्रामाणिकपणानं मला वाटतं. येणाऱ्या कालखंडात या पद्धतीची रणनीती आखून खऱ्या अर्थाने संसदीय लोकशाहीमध्ये या शिक्षणाच्या क्षेत्राच्या माध्यमातून विधान परिषदेमधल्या सभागृहात पोहोचण्याची संधी निश्चितपणानं आंबेडकरी समुदायाला उपलब्ध होऊ शकते. येणाऱ्या काळामध्ये एकूणच आंबेडकरी विचाराचे जे काही पक्ष आहेत त्यामध्ये प्रामुख्याने रिपब्लिकन पक्षाचे प्रतिनिधी हे विधानसभेला किंवा लोकसभेला निवडून जाण्याच्या अनेक अडचणी निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शिक्षित असणारा वर्ग जो कोणावरही गावगाड्याप्रमाणे अवलंबून नाही, आंबेडकरी विचाराने पक्का आहे, अशा लोकांनी आपल्या हक्काचा माणूस विधान परिषदेत पाठवण्यासाठी प्रयत्न करायला हरकत नाही असं मला प्रकर्षाने त्यावेळी वाटलं. मतदार केंद्रावर मतदान केल्यानंतर उमेदवारांपैकी माझ्या दृष्टीने त्यापैकी मतदान पत्रिकेमधील एकही उमेदवार खऱ्या अर्थाने मागासवर्गीयांचे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा संसदीय कामकाजामधून दुर्बल घटकाचे व संविधानाला प्रमाण मानून काम करणारा वाटला नाही.
या दोन्ही मतदारसंघांमध्ये उमेदवाराची पडताळी केल्यानंतर आंबेडकरी विचाराचा उमेदवार त्यामध्ये दिसून येत नव्हता. असतीलही, मात्र त्यांचा परिचय आपल्याला नसल्यामुळे किंवा त्यांची माहिती लोकांना नसल्यामुळे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे निश्चितपणानं पुढे येणारी पदवीधर आणि शिक्षक विधान परिषदेची मुंबई व कोकण पदवीधर तसेच शिक्षक मतदारसंघातील निवडणूक आंबेडकरी विचारांच्या उमेदवारांनी रिपब्लिकन पक्षाचे प्रतिनिधी म्हणून किंवा अडचण असेल तर अपक्ष का असेना निवडणुका लढवायला पाहिजेत. आपल्या विचाराचे जर प्रतिनिधी सभागृहांमध्ये पाठवायचे असतील तर व्यापक विचार करून योग्य उमेदवार आपण सर्वांनी नोंदणी करून जर निवडला तर निश्चितपणानं सुज्ञ मतदार व जागृत नागरिक म्हणून या मतदारसंघांमधून आपण निवडून जाऊ शकतो, अशी मला आश्वासक करणारी परिस्थिती मतदानाच्या निमित्ताने वाटली होती. तसेच अशा पद्धतीची एक मनातील भावना आपल्या चळवळीतील सहकाऱ्यांच्या समोर आंबेडकरी चळवळीतील राजकीय प्रेरणा असणाऱ्या व क्षमता असणाऱ्या लोकांच्या समोर मांडावी असे वाटते. कदाचित नमूद विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन शिक्षण व नोकरी क्षेत्रात कार्यरत असणारे विद्यार्थी नेते, शिक्षक, शासकीय किंवा खाजगी क्षेत्रात काम करणारे किंवा निवृत्त असणारे कोणी शिक्षक व पदवीधर मतदारसंघाची बांधणीच्या कामाला लागेल अशी अपेक्षा व प्रांजळ मत आपल्यासमोर मांडत आहे. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, 21 जून 2025, खारघर, नवी मुंबई.